तर जगामध्ये अशी कोणतीच समस्या नसेल ज्यावर आपण उपाय करू शकत नसेल, तर तसाच आजचा हा उपाय आहे. उपाय म्हणण्यापेक्षा आपल्या मनातली इच्छा तर आपण कशाप्रकारे ती पूर्ण करू शकतो. तर रुक्मिणी स्वयंवर या ग्रंथाविषयीची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी देणार आहे. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप आनंदाचा आणि मंगलमय जाओ ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजही घराघरातून लवकर लग्न जमवण्यासाठी रुक्मिणी स्वयंवर या ग्रंथ वाचनाचा सल्ला बरेचसे जण मोठी आपल्याला जी मंडळी आहे ती देत असतात. एवढेच नसून अनेकदा त्यांचा अनुभवसुद्धा आपल्याला सांगत असतात. पारायण कसे करावे आणि किती वेळा करायचे आहे पूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. रुक्मिणी स्वयंवर हा एकनाथ यांचा पहिला आख्यानपर ग्रंथ आहे. त्यात एकूण 18 अध्याय दिलेले आहेत आणि 1712 ओवींची रचना केलेली आहे. एकनाथांनी या ग्रंथाद्वारे भागवतातील मूळ कथानकाला आध्यात्मिक रूप दिलेले आहे. आजही विवाह इच्छुक तरुण आणि तरुणी या ग्रंथाचे पारायण करतात. देवी रुक्मिणीच्या भावाने त्यांच्या मनाविरुद्ध त्यांचे स्वयंवर ठरविले. तेव्हा रुक्मिणी देवींनी भगवान श्रीकृष्णांकडे मदतीची मागणी केली, कारण त्यांनी मनोमन श्रीकृष्ण यांना आपले पती मानले होते. तेव्हा भगवान श्रीकृष्ण रुक्मिणी देवीच्या मदतीला कसे धावून आले याचे सुंदर वर्णन या ग्रंथामध्ये दिलेले आहे. खरं तर जीव आणि शिव यांच्या मिलनाची कथा आहे. प्रेमाची सुंदर परिभाषा करणारा हा पवित्र ग्रंथ आहे. ग्रंथात गृहप्रवेशाचा एक विधी आलेला आहे. या विधीद्वारे वधूला उपदेश केला जातो आणि त्या उपदेशातच रेवती म्हणजे बलरामाची पत्नी रुक्मिणीला म्हणजेच नुकत्याच झालेल्या आपल्या जावेला संसारामध्ये भाव राखण्यासाठी वसा देते. ती रुक्मिणीला पत्नीची कर्तव्ये कोणती आहेत ते सांगते आणि संसारामध्ये कसे वागायचे, कशाबद्दल कशाचे भान ठेवायचे सगळं काही सांगते. सल्ला रेवती देते आणि खरं तर हा उपदेश ग्रंथवाचनाचा उपवर कन्येसाठी सुद्धा देखील आहे. तर बघा, सर्वप्रथम कोणत्याही शुभ दिवशी आपण पहाटे लवकर उठून देवपूजा करत असतो. आपली देवपूजा झाली का श्री गणेशांची पूजा करायची आहे आणि कुलस्वामिनीची पूजा करून नामस्मरण करायचे आहे. त्यानंतर आपल्याला ग्रंथाचे वाचन करायचे म्हणजे पारायण करायचे आहे. तर संकल्प घ्यावा लागतो. श्री रुक्मिणी स्वयंवर या पोथीमध्ये एकूण 18 अध्याय दिलेले आहेत. तर आपल्याला अशी 18 पारायणे करायची असतात.
तर आपण देवघरासमोर सुद्धा करू शकतो किंवा एखाद्या चौरंगावर तुम्ही अशा प्रकारे राधाकृष्णाची मूर्ती ठेवू शकता किंवा राम सीतेची मूर्ती ठेवू शकता किंवा विष्णू भगवान माता लक्ष्मीची मूर्ती ठेवू शकता. तर आपण अशा प्रकारे ही सेवा करायची असते. तर बघा, 18 पारायण जर तुम्ही केले तर मनासारखा तुम्हाला अनुरूप जोडीदार मिळतोच, अशी भाविकांची श्रद्धा देखील आहे. तर रुक्मिणी स्वयंवर ग्रंथामध्ये पारायण कसे करावे, तर बघा, पहिला दिवस जो आहे आपल्याला अध्याय 7व्या अध्यायापासून सुरुवात करायची आहे. 7वा करायचा, त्यानंतर पहिला अध्याय आणि दुसरा अध्याय, परत आपल्याला 7वा अध्याय करायचा आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला 7वा अध्याय करायचा आहे, तिसरा करायचा आहे, चौथा करायचा आहे, परत 7वा करायचा आहे. तिसऱ्या दिवशी 7वा, 5वा, 6वा आणि 7वा. चौथ्या दिवशी 7वा, 7वा, 8वा आणि 7वा. पाचव्या दिवशी 7वा, 9वा, 10वा आणि 7वा. सहाव्या दिवशी 7वा, 11वा, 12वा आणि 7वा. सातव्या दिवशी 7वा, 13वा, 14वा आणि 7वा. आठव्या दिवशी 7वा, 15वा, 16वा आणि 7वा. नवव्या दिवशी 7वा, 17वा, 18वा आणि 7वा. बघा, आपल्याला अशा प्रकारे सुरू करताना पहिल्यांदा 7वा करायचा असतो, मग जो काही पुढील अंक आहे तो घ्यायचा, परत शेवटी 7वा अध्याय. 7वा अध्याय रोज आपल्याला दोनदा करायचा आहे आणि उरलेले 2 पाठ करायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला हे पूर्ण पारायण करायचं आहे. तर हे झालं एक पारायण. अशी आपल्याला 18 पारायणं करायची असतात. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडेल, आता उपवास करायचा का? तर अशी आवश्यकता नाही. फक्त आपण ज्यावेळेस वाचन करतो ग्रंथाचे, कोणताही ग्रंथ असो, सुरुवातीला आपल्याला काही खायचं नसतं. न खाता आपण ग्रंथाचे वाचन करायचे, त्यानंतर जेवण केलं तर चालेल. बघा, आपल्याला सात्विक आहार जर करून जर करता आली सेवा तर नक्कीच चांगला आहे आणि करण्याचा प्रयत्न करा. बघा, आपण कोणतीही सेवा करतो मनोभावे करायची आहे, मग नामस्मरण करून आपण विष्णू भगवानांचे नामस्मरण करायचे आहे, त्याच्यानंतर आपल्याला ही सेवा सुरू करायची आहे. तर मनामध्ये कोणतीच आपण भीती आणायची नाही, फक्त सेवा आपल्याला काय करायची आहे हे लक्षात घ्यायचं आहे. पारायण झाल्यानंतर आपण आरती करायची, तर तुम्ही बाप्पांची आरती म्हणू शकता, नंतर विष्णू भगवानांची म्हणू शकता, कोणती का आरती असेल, आपण आरती करण्याला सुद्धा महत्त्व आहे. आरती करायची, नैवेद्य म्हणून तुम्ही एखादं फळ ठेवू शकता, त्या ठिकाणी फळं ठेवायचं. आणि अशी आपली जी पारायण पूर्ण झाली 18, त्यानंतर आपल्याला यथाशक्ती याचं आपल्याला पारायण पूर्ण झाल्यानंतर उद्यापन करायचं असतं. आपल्यास एखाद्या जोडप्याला तुम्ही जेवणासाठी बोलवू शकता. यामुळे श्रीकृष्णाची कृपा प्राप्त होऊन तुमच्या पत्रिकेतील नशिबातील अडथळे दूर होतील. ही जी पोथी आहे ती बऱ्याच लोकांकडे आपण बरेचसे जण बघत असतो वाचताना, परंतु आध्यात्मिक विषयी माहिती नसते, तर म्हणूनच ती माहिती आपल्याला पाहिजे असते. तर बघा, अशा प्रकारे आपण ही पारायण करायची आहे.
ज्यांना खरंच त्यांची लग्न जमत नाही आहे, बरेच दिवसांपासून प्रयत्न करूनसुद्धा बऱ्याच जणांना नोकरी असते, दिसायला सुंदर असतात, सर्व काही असूनही आपल्याला मनासारखा जोडीदार मिळत नाही आणि तो मिळवण्यासाठी आपण असे छोटे मोठे उपाय नक्कीच करू शकतो. तर काही काही जणांचं लग्न होऊनसुद्धा घटस्फोट येण्याची वेळ येते, त्यांनीसुद्धा हे पारायण केलं तरी चालेल. किंवा बघा, तो आता तुम्ही पारायण करता आहे आणि पारायण करता करता आपल्याला 18 ही पारायणं पूर्ण करायची आहे आणि त्यातच तुमचं समजा लग्न विवाह जमलं मध्येच दुसऱ्या तिसऱ्या पारायणाच्या वेळेसच, तर बाकीची उरलेली पारायणं तुम्ही लग्न झाल्यावर सुद्धा करू शकता. फक्त खंड पडू द्यायचा नाही, आपल्याला ती पूर्ण करायची असतात. तर देवी देवता कोणतीही असो, प्रत्येक कणाकणामध्ये असणारे देवांचे अस्तित्व जोपर्यंत जिवंत आहे, जोपर्यंत देवाविषयी श्रद्धा आणि भक्ती माणसांच्या मनामध्ये आहे, तोपर्यंत आपण सर्व काही हे करू शकतो. तर आजची दिलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. ओम नमो भगवते वासुदेवाय.